सर्वात जास्त नेते असलेला तालुका म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा ओळखले जाते. कधी काळी तत्वनिष्ठ राजकारणी असणाऱ्या या तालुक्याचे राजकारण गेल्या दोन तीन वर्षांपासून खूपच बदलताना दिसत आहे. कधी काळी सहकार, सहकारातून उद्धार, उद्धारातून प्रगती व प्रगतीतून कार्यकर्त्यांचा विकास या तत्वाने चालणारे ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते, स्वर्गीय शिवाजीराव नागवडे, स्वर्गीय कुंडलिकराव जगताप यांचे राजकारण सध्या औषधालाही दिसत नाही. कपडे बदलावे तसे पक्ष बदलून नेते स्वतःचाच तर विकास करत नाहीत ना, हा प्रश्न सध्या पडू लागला आहे. विकास कार्यकर्त्यांचा की नेत्यांचा हा प्रश्न या निमित्ताने पुढे आला आहे. काय चुकतंय श्रीगोंदेकरांचं, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या विधानसभा निवडणुकीत श्रीगोंद्याची समीकरणे स्वप्नवत बदलली. जे स्वप्नातही वाटत नव्हते ते घडले. कुठलाही संबंध नसणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाला महाविकास आघाडीची जागा मिळाली. जागा वाटपात हट्टी समजल्या जाणाऱ्या शरद पवारांना श्रीगोंद्याची हक्काची जागा सोडावी लागली. धक्का तेव्हा बसला जेव्हा ठाकरे गटानेही अचानक अजित पवार गटात असणाऱ्या अनुराधा नागवडेंचा तत्काळ पक्षप्रवेश करत त्यांना तिकीट दिले. ठाकरे गटाच्या या धक्का तंत्राने महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडली. माजी आमदार व महाविकास आघाडीच्या तिकिटाचे प्रबळ दावेदार समजल्या जाणाऱ्या राहुल जगतापांनी बंड केले. हा अन्याय त्यांच्या एवढा जिव्हारी लागला की त्यांनी थेट अपक्ष निवडणूक रिंगणात उडी घेतली. वास्तविक हा अन्याय जगतापांनाच काय पण पण त्यांच्या कार्यकर्त्यांनाही सहन होणारा नक्कीच नव्हता. तिकडे महायुतीतही धक्कातंत्र अवलंबिले गेले. महायुतीतून ही जागा भाजपला जाणार होती, कारण स्टँडिंग आमदाराच्या सूत्रानुसार ही जागा भाजपच्या वाट्याला जाणार होती. फक्त भाजपकडून पाचपुते की कर्डिले हा सस्पेन्स कायम होता. अखेर ही जागा पाचपुतेंनाच मिळाली, परंतु पहिल्या यादीत थेट बबनराव पाचपुते यांच्या पत्नी प्रतिभा पाचपुते यांचे नाव आले. त्यानंतर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या आणि शेवटच्या क्षणी पक्षाचा एबी फॉर्म बबनराव पाचपुते यांचे पुत्र विक्रम पाचपुते यांच्या नावाने मिळवला गेला. या धक्का तंत्राने तालुका सावरतो न सावरतो तो ज्येष्ठ नेते अण्णासाहेब शेलार यांनीही निवडणुकीत रंगत आणली. या चौरंगी लढतीचा निकाल जसा अपेक्षित होता तसाच लागला. पाचपुतेंची जादू पुन्हा एकदा चालली. आयुष्यातील पहिल्याच निवडणुकीत विक्रम पाचपुते यांनी लाखभर मते घेत दिमाखात विधानसभेत प्रवेश केला. मतमोजणीनंतर पहिला धक्का बसला तो नागवडे कुटुंबाला. तारेवरची कसरत करून पक्षाचं तिकीट मिळवूनही अनुराधा नागवडे या थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या. राहुल जगताप व अण्णा शेलारांनाही आपली ताकद समजली. आरोप प्रत्यारोप, गट तट, जात पात, आपला विरोध घातला असे सगळे फंडे या निवडणुकीत पाहायला मिळाले. आता निवडणूक होऊनही तीन चार महिने उलटले तरीही श्रीगोंद्याचे राजकारण ढवळतानाच दिसत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी विधानसभेत पराभूत झालेले व अचानक पक्षबदल केलेले माजी आमदार राहुल जगताप व ज्येष्ठ नेते राजेंद्र नागवडे यांनी पुन्हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत घरवापसी केली.
विशेष म्हणजे या पक्षप्रवेशाला स्वतः अजित पवार उपस्थित नव्हते. अजित पवारांच्या नाराजीच्या चर्चा बाजूला ठेवल्या तरी निवडणुकीनंतर या नेत्यांनी अचानक पक्षप्रवेश का केले हे कोडेच आहे. आता आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा विचार केला तर दोन हजार बावीसला झालेल्या गट व गण रचनेनुसार सात जिल्हा परिषद गट व चौदा पंचायत समिती गणांमध्ये निवडणूक रंगणार होती. आता पूर्वीचे आरक्षण कायम राहिले तर सहा जिल्हा परिषद गट व बारा पंचायत समिती गणात निवडणूक होणार आहे. त्यावेळी निघालेल्या आरक्षणाचा विचार केला तर एका गटात राहुल जगतापांच्या पत्नी डॉक्टर प्रणोती जगताप या निवडणूक लढविणार आहेत. एका गटात स्वतः साजन पाचपुते यांनीही तयारी केली आहे. बेलवंडी गटात अण्णासाहेब शेलार यांनी तयारी सुरू केली आहे, तर एका गटात नागवडे कुटुंब निवडणूक लढविणार आहे. आता हे सगळे पाचपुते विरोधक असल्याने सहापैकी चार जिल्हा परिषद गटात नेते मंडळीच रिंगणात उतरणार आहेत. म्हणजेच त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी फक्त दोन गट शिल्लक राहणार आहेत. आता आमदार पाचपुतेंचा विचार केला तर पाचपुते हे पारंपरिक काष्टी गटातून आपल्या कुटुंबातील सदस्याला प्रमोट करतील, परंतु इतर पाच गटात त्यांच्या कार्यकर्त्यांना संधी देतील. आता हा सगळा सारासार विचार केला तर पाचपुतेंकडून कार्यकर्त्यांना संधी मिळेल, तर पाचपुते विरोधकांकडून कार्यकर्त्यांना संधीच मिळणार नाही, ही पण वस्तुस्थिती दिसत आहे. त्यामुळे पाचपुते विरोधकांच्या कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजाच उचलायच्यात का, हा प्रश्न समोर येणार आहे. त्याची उत्तरे नक्कीच पाचपुते विरोधकांना द्यावी लागणार आहेत. वास्तविक या निवडणुकीला अजून तीन चार महिने वेळ आहे, परंतु तोपर्यंत परिस्थिती अजून बदलेल अशी शक्यताही व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, आगामी निवडणुकीत पुन्हा पाचपुते की विरोधक, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.